या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो टर्न आणि ट्विस्टनी मालिका पूर्णपणे भरलेली आहे. हो, आत्तापर्यंत आपण पाहत होतो की सायली आपल्या खऱ्या आई वडील म्हणजे मैनावती आणि सदाशिव यांचा आता शोध घेत आहे, पण अचानकपणे एक तिसरं सत्य तिच्यासमोर आलेलं आहे आणि ते पण खरं खरं आणि पण त्या एका मोठ्या घटनेनंतर रविराजांचा प्रेक्षकांनो खूप भयंकर अपघात झालाय आणि या अपघातामुळेच एकाच वेळेला सायली आणि प्रतिमा यांच्यासमोर तीन सत्यांचा कसा उलगडा झालाय सगळं सविस्तर पाहू. मैनावती आणि सदाशिव इकडे आता मधुभाऊंना भेटायला आलेले आहेत आणि त्यानंतर सायलीचा हाच उद्देश आहे की त्यांना आता इकडे मधुभाऊंना त्यांना भेटल्यावरती मधुभाऊंना ऑलरेडी माहिती असेल की माझे आईवडील कोण आहेत, म्हणूनच ती भेटायला आणते. पण मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता त्या दोघांकडे पाहतात आणि त्यांचा हात वरती करतात. सायलीला काहीच कळत नाहीये आणि सदाशिव आणि मैनावती हे थोडेसे गडबडतात आणि त्यावरती ते सांगतात, मधुभाऊ तुम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करताय ना काही आमचीच मुलगी आहे म्हणून, असं म्हणत ते मुद्दामच आता गोडगोड बोलत मधुभाऊंशी बोलत बसतात. सायली विचार करते की नाही, हे लोक बाहेर गेल्याशिवाय मधुभाऊ माझ्याशी काहीच बोलणार नाहीयेत. आणि त्यानंतर मग आता सायली तिकडे मधु ह्यांना सगळ्यांना बाहेर काढते. सायलीने सगळ्यांना बाहेर काढल्यावरती मग आता सायली सांगायला लागते, अर्जुन सर मला मधुभाऊंशी एकट्यांशी बोलायचं आहे. आता मात्र इकडे सदाशिव मैनावती यांना थोडासा धक्का बसलाय प्रेक्षकांनो की नक्की ही आता काय बोलणार आहे. आणि त्यानंतर मग तोपर्यंत हे सगळं चालू असताना सायली विचारते की मधुभाऊ तुम्ही मला काहीतरी हिंट द्या, मला आता समजलं पाहिजे की खरंच आता हे माझे आईवडील आहेत का. यावरती तुम्ही मधुभाऊ आता मला सांगा की ते माझे आईवडील असतील तर तुम्ही काहीच करू नका, नसतील तर मात्र डोळे मिचकवा. लगेचच मधुभाऊ आता इकडे डोळे मिचकवतात. त्यावरती सायली म्हणते पुन्हा एकदा तुम्ही मला सांगा हे माझे आईवडील आहेत का. यावरती मधुभाऊ डोळे मिचकवतात म्हणजे ते नाही आहेत असं आता इकडे समजलेलं असतं. त्यानंतर मग आता सायली सांगते ठीक आहे मधुभाऊ, मला या सगळ्यामध्ये हिंट मिळाले, पण माझे खरे आईवडील कोण आहेत याबद्दलची सुद्धा आता तुम्ही काही हिंट मला देऊ शकाल का. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ काही बोलत नाहीत. इकडे बाहेर आल्यावरती मैनावती विचार करत आहे की नाही नाही काहीतरी गडबड असू शकते, म्हणजे आता हिला काही मधुभाऊंनी सांगितलंय का. तोपर्यंत अर्जुन म्हणतो काय झालं काय झालं तुला, आता मधुभाऊ काही बोलले का. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, हो मधुभाऊंनी डोळे मिचकवले आणि डोळे मिचकवून मधुभाऊंनी मला जे सांगायचं आहे ते सगळं सांगितलं. त्यानंतर मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो पण काय सांगितलं डोळे मिचकवून. यावरती लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो की असं कसं, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, तुला आता म्हणजे सारखं सारखं तेच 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 तुझ्या डोक्यामध्ये असेल ना म्हणून म्हणून तू हे करते. सायली विचार करते की जर मला आता इकडे हे करायचं असेल, जर मला आता ख सत्य शोधायचं असेल तर मला रविराजांची भेट घ्यायला पाहिजे. म्हणजे मला ह्यांच्यासोबत बोलून काही उपयोग नाही आहे, कारण हे आता माझ्यासोबत काही नीट बोलणार नाही आहेत. तर मला असं वाटतंय की आता आपण म्हणजे रविराजा रविराज काकांची मी आता मदत घेईन आणि रविराज काकांची मदत घेऊन मगच आता मी या सगळ्यामध्ये पुढचं काय ते ठरवेन असं सायली ठरवते आणि त्यानंतर ती तिचं काम करते, रविराजांना कॉल करते. ज्या वेळेला सायली रविराजांना कॉल करते त्यावेळेला प्रतिमा कॉल उचलते आणि आता प्रतिमा सांगते, काय झालं सायली, तुझा आवाज का चिंतातूर वाटतोय? यावरती सायली घडलेला सगळा प्रकार आता सांगायला लागते. सायली घडलेला प्रकार सांगते आणि त्यानंतर मग आता सायली सांगते, मला रविराज काकांची भेट पाहिजे काही झालं तरी सुद्धा, कारण अर्जुन सर मला काही मदत करत नाही आहेत असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगते, अगं तू ये ना, हे बाहेर गेलेत, मी यांना सांगून ठेवते. इकडे कल्पना हे ऐकते आणि कल्पना विचार करते, सायली आता काय म्हणत होती, अर्जुन तिची मदत करत नाहीये, कोणत्या बाबतीमध्ये अर्जुन तिची मदत करत नाहीये, मला या अर्जुनला चांगलंच खडसवायला पाहिजे असं प्र कल्पना विचार करते. तोपर्यंत सायली प्रेक्षकांनो प्रतिमाकडे आलेली आहे. प्रतिमाकडे आल्यावरती सायली आता प्रतिमाला सगळा घडला प्रकार सांगायला लागते. प्रतिमाला सायली सांगते की मी आता मधुभाऊंच्या इथे गेले होते आणि या दोघांना सुद्धा घेऊन गेले होते आणि प्रतिमा त्या बरेच दिवस मला असं जाणवते की ही माझे आई वडील नाही आहेत. यावरती प्रतिमा सांगते, तुलाच काय सायली, त्यांना बघितल्यावरती कोणीही म्हणणार नाही की ते तुझे आई वडील आहेत, पण मी काय विचार केला की आम्हाला बघितल्यावरती कोण म्हणेल की तन्वी आमची मुलगी आहे आणि म्हणूनच म्हणूनच आता मी काही जास्त बोलले नाही. यावरती सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, पण तरी सुद्धा माझ्यावरती मधुभाऊंचे संस्कार झाले असतील, ही गोष्ट जरी खरी असली तरी काहीतरी असेलच ना, काहीतरी असेल की माझ्या आता मनामध्ये या सगळ्यामध्ये आता कोणती तरी गोष्ट येईल की म्हणजे मला काहीतरी क्लिक होईल, पण तसं काहीही होताना दिसत नाहीये, मला खरंच खूपच हे वाटतंय. यावरती प्रतिमा म्हणते, मग तू रविराजांची काय मदत घेणार आहेस? यावरती ती सांगते की रविराज काकांच्या ओळखी आहेत ना, तर ते मला नक्की मदत करतील. खरं तर अर्जुन सर पण करू शकत होते, पण अर्जुन सर बऱ्याचदा माझ्या गोष्टींवरती विश्वास ठेवत नाहीत. मधुभाऊंनी डोळे मिचकवले, यावरती सुद्धा त्यांनी विश्वास ठेवला नाही. यावरती प्रतिमा म्हणते, तू चिंता करू नको, रविराज नक्की तुझी मदत करतील. प्रतिमा फोन करून रविराजांना बोलवून घेते. रविराज आलेले आहेत आणि त्यानंतर मग रविराज सायलीला म्हणतात, काय झाले? माझ्या पद्धतीने जी तुला मदत मला करता येईल ती सगळी मदत करायला मी तयार आहे, तू बिलकुल चिंता करू नको असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे रविराज सगळी बातमी जाणून घेतात आणि मधुभाऊंनी डोळे मिचकवलेत, हे तुझं जर का असेल ना, बाकी कोणी विश्वास ठेव न ठेव, मी याच्यावरती विश्वास ठेवेन आणि तुझी मदत करेन, तू सांग मला काय मदत करू मी. यावरती सायली म्हणते, माझ्या सम डोळ्यासमोर पूर्णपणे अंधारी आहे, मला काहीच कळत नाही की काय, म्हणून तुमची मदत घ्यायला मी आलेली आहे. यावरती रविराज म्हणतात, चिंता करू नकोस, मी काय करतो, माझ्या सोर्सेसना कामाला लावतो, त्यांची आत्तापर्यंतची हिस्ट्री काढतो. यावरती सायली सांगते, तुम्ही हिस्ट्री काढाल तर सगळं सत्य येईल, पण मी तुम्हाला आधी एक सांगू का, यांनी खरं तर त्यांच्या लहान मुलीला विकले. आता मी असं म्हणणार नाहीये की मला विकले, कारण मला शंभर टक्के खात्री आहे की मी ती नाहीच आहे, कारण मधुभाऊंवरती माझा विश्वास आहे, पण कोणाला तरी त्यांनी विकलेलं आहेच.
गुलाबबाई म्हणून एक बाई आहे तिच्याकडे. असं म्हटल्यावरती रविराज रविराज आता गडबडतात आणि नाही नाही हे महाभयंकर आहे. यावरती ती गुलाबबाई आता कुठे आहे असं विचारल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात, म्हणजे रविराजांना सायली सांगायला लागते की त्या गुलाबबाईला अर्जुन सरांनी धडा शिकवलाय, तिला जेलमध्ये पाठवलंय. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सायली की तुम्ही त्यांना जेलमध्ये जाऊन भेटू शकता. रविराज म्हणतात तू चिंता करू नकोस, हे जे काही चाललंय ना या सगळ्यापर्यंत सोक्षमोक्ष मी लावेनच आणि मी तुला वचन देतोय हे तुझे आई वडील आहेत नाही आहेत हे सत्य समजल्यावरती मी तुझ्या खऱ्या आई वडिलांना सुद्धा आता सायली शोधून आणेन. त्यानंतर सायली प्रेक्षकांनो खूपच खुश होते आणि सायली आता विचार करायला लागते की रविराज काका जर का मला बोलतायत तर ते नक्कीच या सगळ्यामध्ये सत्य शोधून काढतील, त्याशिवाय ते राहणार नाहीत. इकडे अर्जुनला रविराज बोलवतात आणि त्याला थोडेसे ओरडतात, काय चाललंय तुझं? म्हणजे आता जर का सायलीच्या मनाला वाटत आहे की ते तिचे आई वडील नाहीयेत तरी सुद्धा तू आता तिची मदत करत नाहीयेस, मला तर तुझी खूपच कमाल वाटलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो सिनियर तुला कळतंय का, तिच्या आधी माझ्या मनात हा विचार आला होता, तिच्या त्या बहिणी, तिची ती आई, तिचे ते वडील हे सगळं बघून माझ्या मनात तोच विचार आला होता जो तिच्या मनात आलेला आहे तिच्या आधी, आणि त्यानंतर मी या गोष्टीची सगळी शहानिशा केली. रविराज म्हणतात म्हणजे काय? त्यावरती अर्जुन घडला सगळा प्रकार सांगायला लागतो, म्हणजे काय म्हणजे मी आता या सगळ्यामध्ये शोध घेतला आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मी डी एन ए टेस्ट केली. डी एन ए टेस्ट केल्यानंतर मग आता ती पॉझिटिव्ह आली. रविराज म्हणतात काय बोलतोयस तू? यावरती अर्जुन म्हणतो हे बघ सिनियर, तिला वाटणं साहजिक आहे कारण त्यांच्यामध्ये खूप तफावत आहे, पण तू मला सांग तन्वी आणि तुमच्यात काय साम्य आहे? अरे तो संस्कारांचा भाग आहे ना, ती मधुभाऊंच्या संस्काराखाली वाढली. त्यावरती रविराज म्हणतात ती मधुभाऊंच्या संस्काराखाली जरी वाढली असली ना तरी तिचं गट फिलिंग सांगतंय ना की ते तिचे आई वडील नाही आहेत म्हणून, तर मग आपण त्याच्यावरती का शंका घ्यायची? तू तिला काही मदत करत नाहीयेस म्हणून आता ती ती माझ्याकडे आली होती. अर्जुन म्हणतो काय? यावरती अर्जुनला रविराज सांगायला लागतात हो म्हणजे कसं आहे ना, आपल्या बायकोला आता इकडे आपल्यावरती विश्वास नाहीये किंवा आपली मदत घेण्यापेक्षा ती दुसरीकडे जाते हे अजिबात बरोबर नाहीये. मी तर माझ्या पद्धतीने शोध घेणार आहे, पण तू तुला तिला आता हे कर, तिला समजावून सांग किंवा आता तू तिला विश्वास दे की आता मी तू तिच्याच बाजूने आहेस म्हणून, कळतंय का? यावरती अर्जुन म्हणतो सॉरी सिनियर, मी नक्की करेन. रविराज म्हणतात तू तुझ्या पद्धतीने कर, मी माझ्या पद्धतीने आता इकडे या सत्याचा शोध घ्यायचं ठरवणार आहे. आत्ताच्या आत्ता मी जातोय. प्रेक्षकांनो रविराजांना आता खूप मोठं सत्य समजलंय ज्या वेळेला रविराज इन्स्पेक्टर साहेबांना भेटलेले आहेत. रविराज तर इन्स्पेक्टर साहेबांना भेटलेत, पण प्रेक्षक त्यांची आणि इन्स्पेक्टर साहेबांची भेट झाल्यावरती काहीतरी एक वेगळा प्रकार घडलेला आहे. आता तो प्रकार काय आहे किंवा इन्स्पेक्टर साहेबांनी त्यांना अशी कोणती माहिती सांगितली हे आपल्याला माहित नाहीये, पण रविराज खूप खुश झालेत आणि त्यानंतर सायलीचा शोध संपलाय म्हणून ते खूप खुश होऊन घरी यायला ज्या वेळेला निघालेले आहेत त्यावेळेला अशी काही घटना की त्याने रविराज हादरलेत. रविराजांना पोलिसांकडून खूप सारी वेगळीच माहिती मिळालेली आहे. रविराजांना पोलिसांकडून माहिती मिळाल्यानंतर मग मात्र आता इकडे लगेचच रविराज प्रतिमाच्या इकडे आलेले आहेत आणि प्रतिमाला सांगतायत की आत्ताच्या आत्ता चल. प्रतिमा सांगते कुठे जायचंय? त्यावरती रविराज म्हणतात सायलीकडे. प्रतिमा सांगते मी येते, तुम्ही पुढे व्हा, माझं एक काम आहे. त्यावरती रविराज म्हणतात आत्ता कसलं काम आलंय? त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते हो मला एक काम आहे, पण ते काय आहे मी तुम्हाला नंतर सांगेन. आणि इथेच प्रतिमाची खूप मोठी चूक होते. प्रतिमा रविराजांच्या सोबत जायला हवी असते पण ती जात नाही तिचं काम असल्या कारणाने आणि रविराज तिकडून निघालेत सायलीकडे जायला. प्रेक्षकांनो, रविराजांना जी माहिती आता पोलिसांनी सांगितली ती अशी आहे की आता या सगळ्यामध्ये ते दोघं तर आई वडील नाही आहेत, पण तन्वी पण तुमची मुलगी नाहीये, काहीतरी गडबड झालेली आहे, गाठोड्याची गडबड म्हणा किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी रविराजांना सांगितलेल्या आहेत. आणि तेच सांगण्यासाठी आणि सोक्षमोक्ष लावण्यासाठी रविराज सुभेदारांच्या घरी सायलीच्या इकडे निघालेले असताना आता रविराजांचा खूप मोठा अपघात झालाय. आता हा अपघात आहे की घातपात आहे, मुद्दाम कोणीतरी काहीतरी केलंय हे काही कळत नाहीये, पण अशी माहिती कळाल्यावरतीच हा भयंकर अपघात होणं म्हणजे हा घातपात असल्याचा कुठेतरी संकेत मिळतोय. आणि प्रेक्षकांनो, या घातपाताच्याच वेळेला आता इकडे सायली रविराजांना भेटायला आणि प्रतिमा तिच्या मागोमाग आता चाललेली आहे ती म्हणजे सुभेदारांकडे. एकाच वेळेला अनेक गोष्टी अशा पद्धतीने घडून आल्यात की या सगळ्यामध्ये आता सायली त्याच रस्त्याला आले, प्रतिमा त्याच रस्त्याला आले आणि प्रेक्षकांनो खूप मोठा आता मालिकेमध्ये टर्न आणि ट्विस्ट आलेला आहे. खरं सांगायचं तर आता या सगळ्यामध्ये प्रतिमा आणि सायली यांच्यासमोर तो तो सगळा प्रसंग उभा राहिलेला आहे, जो प्रसंग काही वर्षापूर्वी समोर आलेला आहे आणि तो प्रसंग समोर आल्यावरती या दोघी सुद्धा खूपच गडबडल्यात. त्या दोघी जणी पाहतायत आणि रविराजांना त्या अवस्थेत भेटल्यावरती सायलीच्या तोंडून बाबा आणि त्याच वेळेला प्रतिमाच्या तोंडून तन्वी असा मोठ्याने आवाज बाहेर आलेला आहे. हे सगळं झाल्यावरती सायलीला त्या दिवशीची सगळी घटना स्पष्टपणे आठवलेली आहे. म्हणजे आता ज्या दिवशी अपघात झाला होता त्या अपघाताच्या वेळेचं सत्य, त्यावेळेला आपण तिकडून बाहेर कसे पडलो, आई आपल्या बाजूला होती आणि हे सगळं आपल्याला आठवते म्हटल्यावरती आपण तन्वी इकडे आता प्रतिमाला सगळं आठवतं. प्रतिमा जोरात किंचाळते, सगळ्या तिच्या स्मृती परत आलेल्या आहेत. खूप मोठा मालिकेमध्ये टर्न आणि ट्विस्ट आलेला आहे आणि त्यानंतर मालिका जबरदस्त आता एका टर्निंग पॉइंटवरती आले. त्या दोघी जणी रविराजांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवलंय. रविराजांना तन्वी आपली मुलगी नाहीये हे समजलेलं आहे. रविराजांना आता इकडे अजूनही सायली आपली मुलगी आहे हे समजलेलं नाहीये. रविराजांवरती आता मात्र उपचार चालू आहेत. ज्या वेळेला रविराजांवरती उपचार चालू आहेत त्यावेळेला आता इकडे सायली आणि प्रतिमा यांची स्मृती परत आलेली आहे आणि दोघी जणी तिकडे आल्यात. तितक्यात तिथे पोलीस आलेले आहेत आणि पोलीस रविराजांना खूपच प्रेक्षकांनो मोठी गोष्ट सांगतायत की तुमचा जो काही अपघात झालाय तो अपघात नाहीये, घातपात आहे. तुमचा घातपात घडवून आलेला आहे आणि इतकंच नाही तर याच्या आधी सुद्धा तुमच्यावरती हल्ला झाला होता, तुमचा घातपात घडवून आणण्यात आला होता आणि त्यामागे सुद्धा आता महिपत शिकरे यांचा हात होता आणि तुमच्या भावाचा हात होता. इतकं मोठं सत्य इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितल्यावरती आता तोपर्यंत सायली आणि प्रतिमा तिकडे आल्यात आणि सायली सांगते मला सगळं आठवलंय. सायली आता जोराजोरात ओरडायला लागते, मला सगळं आठवलंय, मला सगळं आठवलंय असं म्हणत सायलीने एकच आता गोंधळ घातलेला आहे. आणि त्यावरती इन्स्पेक्टर साहेब आणि आता रविराज म्हणतात काय आठवलंय? सायली सांगते तो अपघात मला आठवला. प्रतिमा म्हणते मला पण तो अपघात आठवला. आता प्रतिमाला हा अपघात आठवला याच्यामध्ये काही वेगळी गोष्ट नाहीये, हा तिची स्मृती परत आलेली आहे. पण सायलीला हा अपघात कसा काय आठवेल? रविराज म्हणतात सायली तुला कसं काय आठवलंय? सायली म्हणते माझ्या डोळ्यासमोर हा अपघात घडलेला आहे, मला सगळं सगळं आठवलंय. यावरती रविराजांना मोठा प्रेक्षकांना धक्का बसलाय. सायलीला नक्की काय आठवलंय त्यांना काही कळतच नाहीये. आणि त्यानंतर ती सांगते त्या रात्री ज्या वेळेला कारमधून चाललो होतो मी बॅक साईडने पाहिलं, तिकडून आता एक ट्रक आला होता आणि तो ट्रक आता पूर्णपणे धडक दिली कारला. कारला धडक देऊन त्या ट्रकने आता मात्र पूर्णपणे तो ट्रक थांबवला आणि त्यानंतर मग आता कार अशी खडखड खडखड करत खाली गेली आणि त्यानंतर तिकडून मी बाहेर आले. मला हे सगळं सत्य आठवलंय, मला हे सगळं सत्य आठवलंय असं म्हणत लगेचच आता इकडे सायली ओरडायला लागते. प्रतिमाला धक्का बसतो, हिला सत्य कसं आठवलं? रविराजांना धक्का बसतो, हिला सत्य कसं आठवलं? आणि त्यानंतर रविराजांना आठवतं की प्रिया आपली मुलगी नाही, ही गोष्ट आता सांगण्यात आलेली आहे. या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला घडल्यात प्रेक्षकांनो एक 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 मालिकांच्या कड्या लागत मालिकेमध्ये पुढचा टर्न ट्विस्ट कसा येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.